Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
तर आता सदर कॉरिडॉर महामार्ग वसई विरार पनवेल अलिबाग, कारण याच्यातच माझी जमीन गेलेली आहे. जमीन माझ्या एका कडेची आहे महामार्गाच्या, वसई विरार पनवेल अलिबाग कॉरिडॉर महामार्गाच्या 123-2 ही जमीन महामार्गाच्या 300 फूट 100 मीटर एका कडेची आहे. संपूर्ण जमीन संपादित होत नाही. माझी दक्षिणेकडील जमिनीतून त्याला 14 गुंठे कॉरिडॉर महामार्ग संपादित जमिनीचे कोणाला विक्रांत गिरीश संसार यांना पैसे मिळत होते. पण आता जे चुकीचा मोजणीनंतर 3 दिवसांनी जे उप अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय भालेराव साहेब यांनी जे आकारपोट केलं, त्यात सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडवलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांना फक्त विक्रांत गिरीश संसारे यांना फक्त 7 गुंठ्याचे पैसे मिळतात. यावरून त्यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडवला आहे हे सिद्ध होते. कप्रत नकाशात माझ्या दक्षिणेकडील हिश्श्यात एक अंक होता छोट्या अंकात व श्री परशुराम सीताराम गोंधळी यांच्या यांच्या उत्तरेकडील हिश्श्यात 2 अंक होता. तिथंच त्यांनी तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकारी यांनी सहाला नोंद न घेणे, तहसीलदार यांनी खरेदी खतातील 5 ऑप्शन व इतर 2 15/1/2015, 15/10/2020 रोजीचा दुरुस्ती रजिस्टर नंबर 693/2020/3565 जो मला नकाशा पाहिजे असा मी अर्ज केला होता. त्यानुसार मला 23/10/2020 रोजी जो अर्ज मिळाला आहे त्याच्यात माझ्या दक्षिणेकडील हिश्श्यात 123-2चा 2 हा नंबर होता. त्याच्यावरनं मला मिळालेले 38,70,000 हे सर्वे नंबर 123 व हिस्सा नंबर 2च्या ते सिद्ध होते. पण तो नकाशा रजिस्टर वाटणीपत्रानुसार नाही, कारण मला मिळालेले खरेदी खतात त्यांनी काय लिहायला पाहिजे होता, मला मिळालेले पैसे हे हिस्सा नंबर 1चे आहेत आणि पोट हिस्सा फेरफार मंजूर झाल्यावर फक्त एकच सातबारा व्हायला पाहिजे होता. 24/12/2021 रोजी एकच सातबारा व्हायला पाहिजे होता. तो म्हणजे 17.70 जिरायती 1 गुंठा वर्कस 0.65 पोट खराब हे काकांची वाटणीपत्र क्षेत्र हाच सातबारा व्हायला पाहिजे होता. माझं क्षेत्र तर 24/8/2020 रोजी नावावर झालं होतं, पण मी आजारातून बराच होणार नाही, कारण माझं वजन 18 ते 20 किलोने कमी झालं होतं. करोनाचा काल होता, लोक पटापटा मरत होते, त्यांना वाटलं हाही मरून जाईल, या हिशोबात त्यांनी केलं होतं. आणि हा षडयंत्र आखणारा आमच्या गावातीलच आहे, त्याचं नाव तर सगळ्यांना माहीत आहेच, पण यांनी तलाट्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला. हा मंडळ अधिकारी याला सहायला नोंद न घेणे, तर तसंच सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या इथे मिटिंग लावल्या होत्या, तिथं तो स्वतः येणार होता, त्याला येऊन दिला नाही आणि त्याची बाजू हा सांभाळत होता. आणि 24/12/2021 रोजी जो काकांच्या नावाने श्री परशुराम सीताराम गुंडली यांच्या नावाने सातबारा झालेला आहे, वाढीव सातबारा, तो कसा बरोबर आहे हे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना समजावण्याचा प्रयत्न करत होता. हे आपण त्यावेळी, आता जे के पाटील साहेब तर आहेत नाहीत, ते स्वर्गवासी झालेले आहेत, तर आपण रामदास पवार यांना तुम्ही विचारू शकता किंवा नाशिरभाई अल्पसंख्याक सेलचे BJPचे अध्यक्ष आहेत, तो सुद्धा माझा मित्र आहे, तो पण तुम्हाला सांगू शकेल का हा कसा पटवण्याचा प्रयत्न करत होता. त्याला काय सांगितलं मी, बाबा आता तो सिद्धार्थ नरेंद्र भल्ला त्या मिटिंगला आला नाही, माझे काका यायला पाहिजे ते आले नाहीत प्रशांत दादाची त्या मिटिंगला, आणि माझे सुनील परशुराम गुंडली यांनी सेकंड शिफ्ट आहे असं सांगून ते सुद्धा हजर न झाले. अरे जमीन ज्यांची त्यांच्यासाठी मी लढतो आणि त्यांनीच खोटं ॲफिडेविट केले नंतर एक. आणि या कामी त्यांना मी 3 लाख दिले होते, माझेच वकील, आणि त्यांनीच खोटं ॲफिडेविट केलं आणि मलाच मारायच्या वार्ता केल्या का सध्या तुझे हातपाय तोडीन, तुला हॉस्पिटलला ॲडमिट करीन. पण नशीब हॉस्पिटलला ॲडमिट करीन असं बोलला, कारण नातेवाईक आहे, कुठेतरी प्रेम आहे माझ्याविषयी. पण हे संपूर्ण कुणी यानेच सांगितलेलं आहे, कारण नामदेव गोंधळीला दम द्या, हा गप्प बसेल, कारण मी त्यांनी पैसे घेतलेले असं सांगतात ते. अरे मी पैसे घेतले 4 लाख 30 प्रमाणे गुंठ्याप्रमाणे, 83,20,500 माझे आहेत. त्यांनी परत अजून एक वचनचिठ्ठी करार दाखवलेला आहे 25 सप्टेंबर 2020 रोजीचा, आणि ती सदर कागदपत्रे कोर्टात आलेले आहेत. म्हणून सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल याच्यावर गुन्हा नोंद व्हावा म्हणून मी मुख्यमंत्री तसेच जिल्हाधिकारी कार्यालय येथे 24/12/2000 रोजी अर्ज केलेला आहे. तर सदर अर्ज आताच मी कार्यालयात गेलो होतो, तर ते अर्ज तिथं आलेला आहे, पण मुख्यमंत्री कार्यालयात ते बोलतो फिरून येणार संपूर्ण, तो काही आला नाही. तर माझ्याकडील प्रत तुम्ही बोलतो देऊ शकता, तर मी देईन. आणि ह्या प्रकाश खरावर गुन्हा नोंद करा. आता हे माझं प्रकरण, माझं 35 ते 40 लाख रुपये संपलेले आहेत, हे कुठेतरी वसूल ना, माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे म्हणून मला राग आहे. यांनी मला जमीन फसवणूक प्रकरणाचं एवढं व्यस्त ठेवलं होतं, तर माझ्या आईला मला चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता आलं नाही, ही मोठी खंत आहे. या हरामखोरांनी मी जर मेलो असतो तर माझी निताळे येथील 2 एकर जमीन कब्जात घेतली असती. हे कुठेतरी लेखी पुरुषेश्वर सही करायला यांनी ज्या या प्रकाश अंकुश खैरेंनी काकांना सांगितलं आणि त्यांनी का सही करून ते लगेच निघून गेले, लगेच निघून गेले ते. काहीतरी त्यांना चिरीमिरी दिली आणि ते लगेच निघून गेले. अरे मी त्याच्याशी भांडतो का मग त्यांच्या हिश्श्यात 9 ते 10 गुंठे अतिक्रमण होता. तर मी त्या सिद्धार्थ नरेंद्र भल्लाला काय सांगत होतो की बाबा आम्हाला फेरमोजणी करून दे, हद्द कायम कर आणि मगच मी सही करेन. पण हे लगेच त्या लेखी पुरुषेश्वर सही करून, ते लेखी पुरुष एवढी चुकीची होती का 14/1/2021 रोजीचा अर्ज त्यांचा होता, त्यांनी सही करायलाच नको. आणि त्या अर्जावर फक्त टाईप केलेलं त्यांचंच नाव होतं, माझं नावच टाईप केलं नव्हतं. म्हणजे त्या एकदम घडवून बाबा हे टाईप केलेला अर्ज आहे तिथं सही कर आणि जा तू.
हे काकांनी करायला नको होतं. मी जर मेलो असतो तर काय माझी हालत झाली असती. आणि त्यांच्या याच्यात नुसतं अतिक्रमण होतं तर मला बोलत होते का मला नवीन कॉरिडॉर महामार्गाच्या रेटनुसार पैसे द्यावे लागतील. पण आता 24/12/2021 रोजी यांचा संपूर्ण हिस्सा नावावर होऊन सुद्धा ते काय बोलत नाही आणि ते त्यांचे मित्र झालेले आहेत. म्हणून यांच्यावर खोटं ॲफिडेविट करणाऱ्यांच्यावर अधीक्षक माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी, परशुराम सीताराम गोंधळी त्यांनी खोटं काम केलेलं आहे, त्यांच्यावर मी आता केस केलेलं आहे. कुठे मुख्यमंत्री तेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आता हे DCP office यांच्याकडेही प्रकाश खैरेची पण चौकशी व्हावी. सदर आता आमसभेला मी सन्माननीय अनिल ढवळे साहेब, शेखर शेळके साहेब, बालाराम शेठ साहेब यांनी मला सांगितलं होतं का आमसभेला गोंधळी तू हजर राहा आणि तुझा प्रश्न आहे तो मांड. तर मी त्यानुसार त्यांच्या सांगण्यानुसार मी कंप्लीट हजर झालो तिथे आणि मी प्रश्न बादली साहेब उपस्थित असताना त्यांना सांगितलं का सदर आता प्रकरण उपविभागीय कार्यालयाकडून, कारण कॉरिडॉर महामार्गाचं आता सदर मेट्रो सेंटर क्रमांक 1 उपजिल्हाधिकारी श्री सन्माननीय दत्तात्रय नवले साहेब यांच्याकडे गेलेला आहे. तर त्यांनी याच्यात त्यांना पैसे देऊ नये. कोणाला? श्री विक्रांत गिरीश संसारे, कारण त्यांनी जमीन विक्री त्याला केली होती किती 19.35 गुंठे, पण त्यांनी डबल जमीन नावावर केलेली आहे, म्हणून त्याला पैसे देऊ नये. व आता मी बारा झाल्यानंतर त्यांनी जो काकांना केले आहे तर मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केलेला आहे, हे त्यांना समजायला पाहिजे ना. आणि सदर 2 वर्ष ते माझ्यासोबत होते, पण ह्या प्रकाश खैरेंनी घरी येऊन सांगितल्यामुळे ते याचे बंद झाले, नाहीतर हा प्रकरण कधीच सुटला असता. ते याचे बंद झाल्यामुळं आणि त्याच्या मुलाने खोटा ॲफिडेविट केल्यामुळं, आणि त्या अफिडेविट पण मला 2 पानं भेटली त्याची. त्याचा अपील अर्ज कोर्टात चालू आहे, केस अपील अर्ज 12/12/2024 रोजी केलेला आहे. 2 तारखा झालेल्या आहेत. तिसऱ्या तारखेला तिथले न्यायाधीशवन यांनी सांगितलेलं आहे का सदर अफिडेविट वरिष्ठ स्तर पनवेल न्यायालयात झालेलं आहे, ते तिथून फक्त एक साधा अर्ज करून आणा, एक साधा अर्ज करा आणि तिथं झालेलं आहे की नाही याची हे करा. तर तिथला अधीक्षक त्यांनी काय सांगितलेलं आहे, सदर अफिडेविट श्री संतोष म्हात्रे यांनी घेऊन गेलेले आहेत, तुम्ही तसं लिहून द्या, तुम्ही तसं लिहून द्या का सदर अफिडेविट त्यांनी घेऊन गेलेलं आहे, कारण ते दिसतंय तिथं. नमस्कार, सदर अफिडेविट तिथं झालेलं दिसत आहे. आणि त्या न्यायाधीश्वर यांनी सरळ सांगितले त्यांच्या सही शिक्क्यानिशी आणा, त्यावेळी तुम्हाला तिसरी तारीख कळवेन. सदर यांच्यावर गुन्हा नोंद करा, कारण मला सन्माननीय देवतुल्य सोमनाथजी घाडगे साहेब अलिबाग येथे उपोषण करताना त्यांच्या दालनात प्रवेश करतानाच गोंधळी तुम्ही विजयी व्हाल म्हणजे त्यांनी मला आशीर्वादच दिलेला आहे. जसा यमदेवाने तथास्तु म्हटलं होतं कोणाला, सावित्रीला. तिने काय सांगितले होते की माझे आजोबा जिवंत व्हायला पाहिजेत. तर आजोबाचं जिवंत झाले, त्यांचे डोळे यायला पाहिजेत. ते डोळे आले, आता त्यांच्याबरोबर खेळण्यासाठी मला 100 मुलं हवीत. तर ते तथास्तु म्हटले. पण 100 मुलं होतील कशी? हां, तर त्यासाठी दादला पाहिजे. दादला तर सत्यवान तर मरून पडलेला होता, पण त्याला यमदेवाने जिवंत केला मग. हां, बरोबर. त्यामुळं पुत्रप्राप्ती झाली तिला. तसा मला आशीर्वाद दिलेला आहे, तरी तसं मला साहेबांनी आशीर्वाद दिला आहे. यांच्यावर सदर चुकीचे आकारफोड अनुषंगाने त्यांचा फास आवळावा. कारण आता जे आकारफोड केलेलं आहे, आकारफोड केलेलं आहे ते त्याने श्री विक्रांत गिरीश संसारे यांना फक्त 7च गुंठ्याचे पैसे मिळतात. मोजणीनंतर 3 दिवसांनी जे केलेलं आहे साहेब ते, त्यानुसार त्यांना फक्त 7च गुंठ्याचे पैसे मिळतात. ते उत्तरेकडचं आहे आकारफोड आणि माझी दक्षिणेकडच्या याच्यातून त्याला 14 गुंठे कॉरिडॉर महामार्ग संपादित जमिनीचे पैसे मिळत होते. याच्यावरून त्यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदे बदल घडले आहे हे सिद्ध होते. म्हणून साहेबांनी, पोलिसांनी त्यांचा शब्द खरा ठरण्यासाठी व त्यांचा वर खरा ठरण्यासाठी त्यांचा फास आवळावा अशी मला त्यांना विनंती आहे. तसेच तलाठी खोटा रिपोर्ट हे संपूर्ण या आमच्या गावातील षडयंत्र आखणाऱ्यांनी त्यांना काय एवढी अक्कल, पण त्यांनी ह्याला सांगितल्यामुळं त्यांनी हे केलेलं आहे. तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकारी यांनी 6ला नोंद न घेणे आणि 36 67 मंजूर करून संपूर्ण जमीन 38 गुंठे नावावर केली. जमीन विक्री किती केले? 19.35, पण 38.70 गुंठे त्यांच्या नावावर. मी तर बरा झालो, मग आपण पकडले जाऊ या भीतीने त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा, बोगस सातबारा श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना केलेला आहे. जमीन तर अस्तित्वातच नाही, कारण त्यांची जमीन तर चोरीला गेली. सदर याचा एक पिक्चर पण निघाल. सदर पिक्चरचा दिग्दर्शक मीच राहणार आहे आणि माझा भाऊ सम्राट जनार्दन पाटील हा हिरो आहे आणि तो ऑर्केस्ट्रा फेम आहे, त्याच्याकडे पूर्ण हे आहे, मोठी यंत्रणा आहे. तर तो सम्राट शेठ जनार्दन पाटील वलप हे हिरो राहणार आहेत. आणि शेवटी मला जर पैसे माझे एवढे संपलेले आहेत ते वसूल करासाठी मला ते करावंच लागेल. आणि आता मुख्यमंत्र्याकडनं तो अर्ज येईलच इकडे. सन्माननीय अन्नदाते सचिन भाऊ साहेब यांनी मला बोललं होतं, जर तुझं प्रकरण नाही झालं तर मी विधान भवनात आवाज उठवेन. तसेच आता यांनी इथं काल मी प्रशांतदादा ठाकूर व सन्माननीय विक्रांत बाळासाहेब पाटील हे तिघे होते, त्यांच्यासमोर मी त्यांना एक अर्ज दिलेला आहे का सदर कॉरिडॉर महामार्ग कॉरिडॉर मार्ग संपादित जमिनीचे पैसे श्री सन्माननीय हे आपले आता काय दत्तात्रय नवले साहेब यांनी त्यांना देऊ नयेत, कारण सदर चुकीचे आकार कोडपत्र हां.
पवन चांडक ना? पवन चांडक.
नाही नाही, आता त्यांच्याकडे नाही साहेब, ते ते आता तिकडे आहे.
हा, त्यांच्याकडे. तिकडे.
हां, मेट्रो सेंटर क्रमांक 1 पनवेल यांच्याकडे गेलेलं आहे ते प्रकरण.
बरोबर. मेट्रो एक. नवले साहेबांकडे.
तर त्यांनी त्यांना पैसे देऊ नयेत आणि त्याला कारण आहेत. मी काय बाबा असं सांगत नाही. आता काकांनी माझ्या जमीन विकलेली नाही, पण त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे. चुकीच्या लेखी प्रोसेसवर सही केलेलं आहे. त्या मुलाने दोषी अधिकाऱ्यांना हे वाचवण्यासाठी खोटं अफिडेविट केलेलं आहे. त्या अनुषंगाने त्यांना पैसे देऊ नयेत, कारण ते अपील अर्ज आहे त्याला आणि वरिष्ठ सर दिवाण न्यायालयात दावा आहे, त्याचा निकाल बाकी आहे. अशा तीन आणि सन्माननीय जिल्हाधिकारी संदेशजी शिर्के साहेब यांनी संपूर्ण चौकशी लावली आहे. त्याचा अपील अर्ज आता 20 तारखेला तारीख आहे त्याची. हे संपूर्ण हे मिळाल्यावरच त्यांना पैसे द्यावे.
ओके.